पाऊस कुठे वरदान ठरतो आणि कुठे शापही बनतो. मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यात या पावसाने धुमाकूळ घातला होता. घरं वाहून गेली, शेतं बुडाली, स्वप्न चिखलात गाडली गेली. पण संकटाच्या या लाटेतही काहीतरी वाहत होतं, ते म्हणजे माणुसकीचं पाणी. एक हात मदतीचा या उदात्त विचारातून भाजपा आमदार महेश लांडगे यांच्या पुढाकाराने एक असा उपक्रम सुरू झाला, ज्याने महाराष्ट्राला पुन्हा एकदा अभिमान वाटला. एकाच दिवशी तब्बल 50 गाड्या मदतीच्या! हो, 50 ट्रक! भरलेले होते अन्नधान्य, कपडे, ब्लँकेट्स, औषधं आणि सर्वात महत्त्वाचं, आपलेपण. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज औद्योगिक प्रदर्शन केंद्रावर त्या 50 गाड्या रांगेत उभ्या होत्या. सर्वांच्या डोळ्यांत आशेचा ओलावा, जयजयकाराचे नारे, हात जोडून पूजन करणारे कार्यकर्ते आणि एका सुरात सगळेजण म्हणत होते, ही मदत पोहोचू दे त्या प्रत्येक घरापर्यंत. प्रत्येक गाडीबरोबर निघाले ४ ते ५ स्वयंसेवक. असे मिळून ३०० सहकारी मराठवाड्याकडे मार्गस्थ झाले. त्यांचं ध्येय एकच, ज्यांच्या घरात चूल विझली आहे त्यांच्या आयुष्यात पुन्हा उजेड आणायचा.